हाय फ्रेंड्स, तर आज मी सगळ्यांची इच्छा पूर्ण करणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर चला. Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर रोहिणी लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज रिक्वेस्टेड ब्लॉग आहे. भरपूर लाईव्हला माझे फ्रेंड्स येतात, जे यूट्यूब फॅमिली आहे माझी, तर त्यांना माझं घर बघायचं होतं. तर भरपूर दिवसापासून त्यांनी मला रिक्वेस्ट केलेली आहे की ताई प्लीज तुमचं घर दाखवा. तर आज मी फायनली तुम्हाला माझं होम टूर करणार आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तुम्हाला मी सांगणार आहे हे घर रेंटवरती आहे का स्वतःचं आहे आणि इथं आम्ही कोण कोण राहतो वगैरे सगळं डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर चला, तर हा मेन पॅसेज आहे आमच्या घराच्या समोरचा. आणि त्याच्यानंतर ना आम्ही घरात घुसल्यानंतर ना हा डोअर आहे आमचा. तर हे आहे आमच्या सासऱ्यांचं नाव. तर हे नेम प्लेट आम्ही काश्मीरला गेल्यानंतर ना आणली होती. मनालीला गेलो होतो फिरायला तेव्हा, लग्न झाल्यानंतर ना. तर इथून एंट्री आहे आतमध्ये आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर ना लेफ्ट साईडला किचन आहे. तर हे आहे किचन. तर किचनच्या वरती हा आहे आमच्या लग्नाचा फोटो. तर ही फ्रेम आम्हाला अल्बम जे जो फोटोग्राफर होता त्याने आम्हाला फ्रीमध्ये दिली होती त्याच्याकडनं. तर खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर ना किचनमध्ये जाताना हे आहे पाण्याचा माठ इथं असतो आणि मायरा पण ह्याच्यातून स्वतःहून पाणी पिते. त्याच्यानंतर ना हा आहे फ्रीज, जो की हा माझ्या लग्नाच्या आधी घेतला होता. म्हणजे आज नाही म्हटलं तरी ह्याला झाले आहे 6 वर्ष. तर त्याच्यानंतर ना ही आहे मांडणी. तर ह्याच्यावरती सगळं आईंचं सामान आहे, म्हणजे आईंची सगळी भांडी आहेत. माझी भांडी नाही आहेत ह्याच्यात, मोजकी मोजकीच भांडी आहेत. माझी जी नव्हती त्यांच्याकडं तेच यूज करायला घेतलं आहे. आणि त्याच्यानंतर ना हा गॅस आहे. तर हा गॅस मला वाटतं 2-2.5 वर्ष झाले जेव्हा माझ्या लग्नाला, तेव्हा म्हणजे हे घर भेटल्यानंतर ना हा गॅस घेतला मी इकडे आल्यानंतर ना लक्ष्मीपूजनला. आणि त्याच्यानंतर ना बरोबर समोर विंडो आहे आणि जी समोर विंडोतून जी दुसरी विंडो दिसते तिथून आमची लिफ्ट म्हणजे कोण आलेलं गेलेलं सगळं दिसतं तिकडून. आणि त्याच्यानंतर ना ही आहे छोटीशी मांडणी, जे की ह्याच्यावरती मसाले वगैरे, साखर, चहापत्ती वगैरे जे डेली आपल्याला लागतं रोजचं, त्या वस्तू ह्याच्यावरती ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ना वरती पोटमाळा आहे आणि या बॉक्समध्ये आहेत. तर या पोटमाळ्यांमध्ये आहे माझ्या लग्नाची भांडी वगैरे आणि हा मिक्सरचा बॉक्स वगैरे आहे. जे लागत नाही आहे ते सामान वरती टाकलेलं आहे. तर ही बघा मायरा त्रास देतीये मला, घे घे बोलतीये, आज झोपली पण नाहीये. तर गॅस कट्ट्याच्या खाली इथे कांदे बटाटे असतात आमचे. आणि इथे तेलाचे पिशव्या म्हणजे बॉक्सेस आणतात ना, तर बॉक्स वगैरे आहे इकडे. जे आणि जे लागत नाही ते सामान इकडे असतं. आणि त्याच्यानंतर ना सिलेंडर वगैरे पण इकडेच असतं. तर हे झालं माझं किचन छोटंसं. तर चला आता मी तुम्हाला हॉल दाखवते. तर हा आहे हॉल. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, म्हणजे तुम्हाला बरोबर कळेल की कुठे काय आहे. तर चला. तर किचनमधून बाहेर निघाल्यानंतर ना हा आहे हॉल. तर तुम्हाला मी पहिला पूर्ण हॉल दाखवते, नंतर ना कुठं काय काय आहे ते दाखवते. तर किचनमधून बाहेर निघाल्यानंतर ना हा आहे हॉल. तर मी तुम्हाला पूर्ण हॉल दाखवते आणि त्याच्यानंतर ना कुठं काय काय आहे ते दाखवते. तर हा एवढा आहे माझा हॉल. तर किचनमधून बाहेर आल्यानंतर ना लेफ्ट साईडला आहे TV. तर हा TV माझ्या लग्नामध्ये दिलेला आहे. आणि मायराची गाडी आहे, त्याच्या खाली सेट बॉक्स ठेवला आहे. त्याच्या खाली पहिलं वेगळं हे होतं, डब्बा ठेवला होता सेट बॉक्ससाठी, पण तो डब्बा आता आतमध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर ना राईटला आहे बेड. तर हा बेड पण माझ्या लग्नात दिलेला आहे, माझ्या मामानी घेतला आहे मला हा बेड. आणि त्याच्यानंतर ना बेडच्या वरती आहे ही मायराची फ्रेम. तर तुम्ही बघितलीच असेल. तर ही तिच्या माऊनी गिफ्ट केलेली आहे, तिच्या मावशीने गिफ्ट केलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना इथे आहे दोन फ्रेम. एक तर आहे, तर थोडासा अंधार येतोय, एक गणपती बाप्पाची आणि हॉर्सची आहे. तर इथे मी लावलेली आहे, मला आवडते तशी, कारण की ही फ्रेम पहिला या साईडला होती आणि त्याच्यानंतर मी आता या साईडला तिला केली आणली आहे. त्याच्यानंतर ना बाजूला विंडो आहे, तर ह्या विंडोतून सगळं काय दिसतं. आणि इथं आईने केलं होतं लोणचं. तर सॉरी तुम्हाला सगळ्यांना, कारण की मी लोणच्याचा व्हिडिओ नाही करू शकली. तर हे गावावरून आणले त्या कैऱ्या, तर आईने केलं त्याचं लोणचं वगैरे. आणि त्याच्यानंतर ना ही आहे पेटी, जेव्हा मायरा झाली होती तेव्हा तिला अंगणवाडीतून भेटली होती. तर इथे आहे मायराच्या खेळणी वगैरे आणि ती खेळते वगैरे, इथेच बसते, इथेच खेळते वगैरे आणि इथेच पसारा करते सगळीकडे. आणि त्याच्यानंतर ना आहे हे मंदिर, तर हे सागाचं आहे. तर जेव्हा घराची पूजा होती तेव्हा हे मंदिर घेतलेलं आहे. तर हे मुंबईवरून आणलेलं आहे आम्ही हे मंदिर. तर हे असं आमचं छान असं मंदिर आहे. आणि हे लाईट वगैरे आहे ती पण कलरिंग लाईट आहे, ती पण मी मुंबईवरूनच आणलेली आहे. आणि त्याच्यानंतर ना त्याच्या बाजूला आहे आमचं घड्याळ, जिथे आम्ही टाईम बघतो. तर हे पण माझ्या पसंतीनेच घेतलेलं आहे डीमार्टमधून. ह्याला पण आता नाही म्हटलं तरी 3 वर्ष झालेत. त्याच्यानंतर ना हॉल संपला आहे. त्याच्यानंतर ना इथे टॉयलेट आहे या साईडला आणि त्याच्यानंतर ना हे बाथरूम आहे आणि त्याच्यानंतर ना बेडरूम आहे लेफ्ट साईड, राईट साईडला सॉरी. तर हे आहे माझं छोटूसं बेडरूम, तुम्हाला एकदा दाखवते पूर्ण. तर बेडरूममध्ये घुसल्यानंतर आतमध्ये आल्यानंतर ना लेफ्ट साईडला आहे माझी वॉशिंग मशीन. ही वापरत नाही आहे कारण की इथं थोडासा पाण्याचा प्रॉब्लेम आहे आणि जास्त काही कपडे नसतात म्हणून अजून वापरली नाही. लग्नात माझ्या मावशीने मला गिफ्ट केलेले आहे. त्याच्यानंतर ना हे ते थोडासा मायराची खेळणी वगैरे आणि थोडंसं जे लागतात डेली यूजसाठी ते सगळं सामान ह्याच्यात ठेवलेलं आहे. ॲक्च्युली ह्यातलं अर्धं सामान ड्रॉवरमध्ये असतं, पण मायराने सगळं काढलेलं आहे. इथे जे वापरतात ते सगळं सामान ठेवलं आहे माझं. आणि त्याच्यानंतर ना हा आहे कपाट, तर हा माझ्या मोठ्या मामाने दिला आहे आणि तो जो बेड दाखवला आहे तो छोट्या मामाने दिलेला आहे. तर मला 2 मामा आहेत. आणि त्याच्यानंतर ना ही आहे टाकी, तर ह्याच्यामध्ये जे नाही वापरत ती भांडी ठेवलीत आईची. त्यानंतर हे कपाट आता मध्ये घेतलेलं आहे, त्याच्यावरती सगळं बॉक्सेस वगैरे आहे. हा मायराची पिकी बँक पण ठेवली वरती मी, कारण की मायराने सगळं ड्रॉवर आता तिला खोलता येतात ना, तर तिने सगळं सामान काढलंय बाहेर. तर आता बघू. आणि त्याच्यानंतर ना हा आहे आमचा विंडो, आमची विंडो आहे जे की आम्ही सगळं इथून बघत असतो. आम्हाला सगळं काय दिसतं, तुम्ही बघू शकता रोड वगैरे सगळं दिसतंय. आणि हे आहे खाली सगळं दिसतंय इकडून, खूप छान असं वातावरण दिसतं पावसाळ्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर ना ही आहे मायराची झोळी. तर मायरा ह्याच्यात छान अशी झोपते. तर मायराची तब्येत ठीक नाही आहे, सो तिला मी आत्ताच विक्स वगैरे लावून झोपवलेला आहे. तिला खोकला आणि सर्दी झालेली आहे. आणि हे त्यांची PC आहेत, म्हणजे त्याच्यावरती ते काम करतात. तर मी झाकून ठेवले कारण की खूप धूळ वगैरे येते घरामध्ये. जास्त करून मी विंडो पण चालू करत नाही. आणि हा छोटासा बेबी आहे जो की मायरा माझ्या पोटात होती तेव्हा माझ्या पप्पांनी मला घेऊन दिलं होतं जेव्हा मी दादरला गेले होते. तर त्यांना खूप आवडलं होता हा पोस्टर, तर त्यांनी माझ्यासाठी घेतला होता आणि आणल्यानंतर त्यांनी दिला होता. मला खूप भारी वाटतं, सेम मायराच दिसते मला ती लहानपणाची. आणि त्याच्यानंतर ना हा आहे आमचा फोटो. हे माझे फ्रेंड्स आहेत, जे स्कूल फ्रेंड्स आहेत आणि कॉलेज फ्रेंड्स आहेत, त्यांनी मिळून हा मला एक अशी छान अशी फ्रेम गिफ्ट केली होती लग्नामध्ये. तो खूप छान आहे, मला खूप आवडते. आणि ही या फ्रेम म्हणजे ही फ्रेम तर सगळ्यांना खूप आवडते. जे पण येणार ना ते खूप विचारत असतात की कोणी गिफ्ट केली वगैरे, कारण की थीम खूप छान होती. लग्नाच्याच आधी म्हणजे एप्रिलमध्ये लग्न झालं आणि लग्नाच्याच आधी होळी येऊन गेली होती म्हणून ही थीम घेतली होती. त्याच्यानंतर वरती आहे पोटमाळा. तर पोटमाळ्यावरती इथं मांडणी आहे जे की लागत नाही म्हणून इथं ठेवली आहे. आणि ह्याच्यामध्ये कपडे आहेत जे नवीन आहेत ते, आणि ह्याच्यामध्ये गोदड्या वगैरे असतात ज्या धुळीने माकू नये म्हणून मी ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत. तर एवढंच आहे. आणि बाकी तिथे वरती कबाटच्या वरती ते अल्बम वगैरे आहेत, त्यांची पुस्तकं वगैरे आणि लॅपटॉप वगैरे वरतीच ठेवलं आहे. तर हे आहे माझं छोटंसं घर. तर आणि त्याच्यानंतर बेडच्या बाजूला मी दाखवायचं विसरले, बेडच्या बाजूला आहे आमची छोटीशी गॅलरी. एवढीच आहे, तुम्ही बघू शकता, इथून एवढीच आहे गॅलरी. तर ही आमची तुळस आहे. एकच प्लांट आहे आमच्या इकडे. जास्त काय प्लांट्स लावले नाहीत कारण की ते जळून जात होते, येत नव्हते. तर इथेच मायरा वगैरे खेळते, तर मायरा इथून डोकून बघते म्हणून रशा वगैरे लावलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर ना बाहेर इथून सगळं काय दिसतं. तर आमचं पुणं असं आहे, खूप सुंदर आहे. आणि ते कपडे सुकवायला वगैरे हे आहे. आणि एवढंच आहे छोटीशी आमची गॅलरी.
हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला कसं वाटलं माझं घर ते नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटची खूप आतुरता असेल मला, तुमचे छान छान कमेंट्स वाचायचे आहेत मला. आणि त्याच्यानंतर ना तुम्हाला मी म्हटलं होतं की तुम्हाला मी सांगणार आहे हे घर कोणाचं आहे पूर्ण डिटेल्समध्ये. तर हे लोकं पहिला चाळीमध्ये राहत होते, म्हणजे झोपडपट्टीमध्ये त्यांची घरं येत होती. तर ते पूर्ण झोपडपट्टी हटवल्यानंतरनं हा टॉवर झाला आहे 12 मजलीचा. तर तेव्हा त्यांना त्या टॉवरमध्ये घर भेटलं आहे आणि हे घर आहे माझ्या सासऱ्यांचं. तर तुम्हाला माझं घर कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. छोटंसंच आहे, जास्त काही पसारा नाही आहे घरामध्ये, कारण की मला जास्त काही पसारा आवडत नाही. पसारा म्हटलं की साफसफाई आलीच आणि पसारा असल्यानंतर ना जास्त कशी धूळ आणि कॉक्रोच वगैरे होतात, म्हणून मी जास्त काही पसारा ठेवला नाही आहे. जे लागतं त्याच वस्तू ठेवलेल्या आहेत. तर तरी पण भरपूर सामान आहे जे की ज्याच्या त्याच्या जागेवरती मी ठेवलेलं आहे. आणि तसंच मी सांगितलं आहे, जसं घर मोठं आहे तसंच या घरातली माणसांचं मन पण खूप मोठं आहे, खूप प्रेमळ आहे. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. आणि पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.